नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आशा करतो तुम्हाला सर्वांना चार मेचा नीटचा पेपर खूप छान पद्धतीने गेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूर या कॉलेज संदर्भात आपण डिटेल चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर या कॉलेजची एरिया ऑफ इस्टॅब्लिशमेंट, या कॉलेजमध्ये किती बेडचं हॉस्पिटल आहे, तसेच या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरी वाईज तुम्हाला किती फीज पे करायची आहे आणि या कॉलेजचा दोन हजार चोवीसचा कट ऑफ, या कट ऑफ संदर्भात देखील आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट कट ऑफ संदर्भातले जेवढे व्हिडिओज आहेत तेवढे व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. या कॉलेजचा आपण सुरुवातीला एरिया ऑफ इस्टॅब्लिशमेंट पाहूया. दोन हजार साली हे कॉलेज इस्टॅब्लिशमेंट झालं होतं. जीएमसी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, त्यामुळे हे कॉलेज अत्यंत नामांकित कॉलेज आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात टॉपच्या मेडिकल कॉलेजमध्ये हे कॉलेज येतं. या कॉलेजचा आपण दोन हजार चोवीस या ठिकाणी कट ऑफ पाहणार आहोत. ओपन साठी दोन हजार चोवीस मध्ये या कॉलेजमध्ये राऊंड थ्री ला सहाशे चाळीस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं. ओबीसी साठी दोन हजार चोवीस मध्ये सहाशे अडतीस मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं. एस सी साठी सहाशे बारा मार्कला हे कॉलेज मिळालेलं आहे. एस टी साठी पाचशे चाळीस मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं राऊंड थ्री ला. एन टी वन साठी सहाशे छत्तीस मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं. एन टी टू साठी सहाशे अठ्ठावीस मार्कला हे कॉलेज मिळालेलं आहे. एन टी थ्री साठी सहाशे बावीस मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं. त्याचबरोबर व्हीजे साठी सहाशे दहा मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड थ्री ला हे कॉलेज मिळालेलं होतं. ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी या कॉलेजचा कट ऑफ पाचशे पंच्याण्णव मार्कापर्यंत लागलेला होता दोन हजार चोवीस मध्ये. आणि एसईबीसी कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत, जे मराठा समाजातील विद्यार्थी आहेत, त्यांना शासनाने दोन हजार चोवीस मध्ये एसईबीसी नावाची कॅटेगरी दिली. त्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना सहाशे अठरा मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राजर्षी शाहू छत्रपती गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूर हे मिळालेलं होतं. या कॉलेजमध्ये सहाशे पन्नास बेडचं हॉस्पिटल या कॉलेज बरोबर अटॅच आहे. हॉस्पिटलची जी एरिया ऑफ इस्टॅब्लिशमेंट आहे ते अठराशे पंच्याहत्तर सालचं हे हॉस्पिटल आहे, म्हणजे हे खूप जुनं हॉस्पिटल आहे. त्यामुळं हे अत्यंत पेशंट फ्लो असलेलं हॉस्पिटल आहे. आणि या कॉलेजमध्ये कॅटेगरी वाईज जर फीज आपण बघितली तर ओपनसाठी एक लाख अडतीस हजार तीनशे एवढी फीज ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना द्यायची आहे. ईबीसी आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना एकोणसत्तर हजार एकशे पन्नास sixty nine thousand one fifty rupees पर्यंत तुम्हाला या ठिकाणी फीज पे करायची आहे.
O B C, S C, S T आणि ऑल एन टी आणि व्हीजी कॅटेगरीतील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना चौदा हजार रुपये फक्त फीज या ठिकाणी पे करायची आहे. हे कॉलेज जुनं आहे, त्यामुळे या कॉलेजमध्ये खूप चांगला पेशंट फ्लो आहे. ज्या विद्यार्थ्यांना नीट दोन हजार पंचवीस मध्ये पाचशे पन्नास पेक्षा जास्त मार्क पडतील या विद्यार्थ्यांनी या कॉलेजसाठी नक्की अप्लाय करावं. हे कॉलेज अत्यंत चांगलं आणि चांगल्या एरियामध्ये आहे कोल्हापूरमध्ये, त्यामुळे तुम्ही ह्या कॉलेजचा एक चांगला ऑप्शन तुमच्या करिअरच्या दृष्टिकोनातून, तुमचं एमबीबीएसच्या दृष्टिकोनातून तुम्ही हा कॉलेजचा पर्याय ठेवू शकता. अशाच माहितीसाठी Bright future makers आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकमध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकमध्ये तुम्ही जाऊन ऍड व्हायचं आहे. त्याचबरोबर आता आपली पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंग मध्ये विद्यार्थ्यांना खूप चांगला फायदा या ठिकाणी मिळणार आहे. आपण all G M C government medical कॉलेजचे कट ऑफ, त्याचबरोबर डॉक्युमेंट संदर्भातले सर्व शंका आणि काउन्सिलिंग कॅम्प संदर्भातील सर्व शंका आपल्या पेड काउन्सिलिंग मार्फत करणार आहोत. पेड काउन्सिलिंग मध्ये जर तुम्हाला सगळ्यांना सहभागी व्हायचं असेल तर आमचा स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता, जेणेकरून नीट युजी दोन हजार पंचवीस ची एक्झाम दिल्यानंतर ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व माहिती आपण आपल्या या पेड काउन्सिलिंग मार्फत तुम्हाला देणार आहोत. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही सर्वांनी आमच्या Bright future makersच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला असेच नवीन एखाद्या कॉलेजचं तुम्ही नाव सुचवा आणि त्या कॉलेजचा आम्ही कट ऑफ शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.